नमस्कार. Drukshravya Diwali Ank 2025साठी मी Neela Barwe सिंगापूरहून एक कथा तुम्हाला सांगत आहे. कथेचं नाव आहे तेथे कर माझे जुळती. असीम देशभक्ती तेथे कर माझे जुळती. खरी खोरी गोष्ट सांगणार आहे, मात्र नायिकेचे नाव माहीत नाही. सारे तिला झेंडा आजी म्हणूनच ओळखत. गोष्ट फार जुनी नाही आहे, काही वर्षापूर्वीचीच. सांगलीमध्ये राहणाऱ्या आजी, त्यांची विशेष माहिती कोणालाच नव्हती. सोयीसाठी आपण त्यांना ताई म्हणूया. तर ताई अनाथ असूनही त्यांना स्वीकारले म्हणून नवऱ्यावर अपरंपार प्रेम, त्याच्याभोवतीच त्यांचे सगळे जग. लष्करात रुजू असलेला तो आणीबाणीच्या काळात जो दिल्लीला गेला तो परतलाच नाही. ताईंना दुसरे जगच नाही. त्या वर्षानुवर्षे त्याची वाट बघत होत्या आणि विश्वासाने सांगत होत्या की तो नक्की परत येणार. 7 वर्षांनी जेव्हा त्याच्या मृत्यूची बातमी त्यांना मिळाली तेव्हा त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. आजूबाजूच्या लोकांच्या घरी कामे करून गुजराण करणाऱ्या ताई पतीवरील अमाप प्रेमामुळे त्याच्या मृत्यूच्या बातमीवर विश्वास ठेवीत नव्हत्या. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, आजूबाजूच्या लोकांनी खूप समजावलं की त्याला वीरमरण आलेलं आहे. त्यांचे म्हणणे ते उडवून लावीत आणि नवरा नक्की जेवायला घरी येईल या विश्वासाने 2 जणांचा स्वयंपाक रोज करीत आणि तो नाही आला म्हणून रोज एकाला जेवायला घालीत. अखेर एक दिवस पेन्शन सुरू झाली. थरथरत्या हातांनी त्यावर सही करताना त्यांच्या मनात काय कल्लोळ झाला असेल याची कल्पना करवत नाही. मात्र त्या दिवशी त्यांनी घरातील सर्व देव काढून टाकले आणि देवघरात तिरंगा लावला. त्या त्याची रोज पूजा करीत आणि ठाम विश्वास की एक दिवस नवरा नक्की परत येणार. कुठे जाणे येणे नाही, कोणी नातेवाईक नाहीत, मैत्रिणी नाहीत. कामापुरत्या बाहेर पडायच्या. कोणतेही सण साजरे करणे नाही, मात्र 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे 2 दिवस त्या मोठ्या उत्साहाने साजरा करीत. त्या दिवशी घराला दीपमाळा लावीत, तोरण लावीत आणि गोडधोड करून साऱ्या गल्लीला वाटत. एक नाही, दोन नाही, तब्बल 40 वर्षे.
प्रथमदर्शनी हट्टी वाटणाऱ्या, त्यांना वेड्यात काढणाऱ्या गल्लीतील सर्वांच्याच आदराला त्या पात्र झाल्या आणि सारी गल्ली त्यांना झेंडा आजी या नावानेच ओळखू लागली. त्यांच्या देशभक्तीचे सर्वत्र कौतुक होऊ लागले. त्यांना त्याचीही काही फिकीर नव्हती. त्यांच्या इवल्याशा विश्वात त्या त्यांच्या पद्धतीने जगत होत्या. एका लयीत चाललेल्या या आयुष्यात वादळ घोगावले ते 2019मध्ये सांगली कोल्हापूरला बसलेल्या महापुराच्या तडाख्याने. कित्येकांची घरे पाण्यात बुडाली. झेंडा आजींच्या गल्लीतील सर्वजण घरदार सोडून जीव वाचवण्यासाठी बाहेर पडू लागले. लष्करी जवान अथकपणे सर्वांना सुरक्षित स्थळी नेण्याची मोलाची कामगिरी बजावत होते. आजींच्याही घरात पाणी भरले होते, पण त्या तिथून हलायला तयार नव्हत्या. सुरक्षा जवान जेव्हा त्यांना मदत करण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी सांगितले, देवघरातील झेंडा घेतल्याशिवाय मी इथून निघणार नाही. माझा तिरंगा माझ्यासोबत कायम हवा. जवानांनी तिला मनोमन सलाम केलाच असणार आणि त्यांनाही झेंडा अतिप्रिय, त्यामुळे आत जाणे जटिल असूनही प्रयास करून त्यांनी तो मोठ्या मुश्किलीने झेंडा आणला आणि झेंडा घेतल्यावर आजी त्यांच्याबरोबर बाहेर पडल्या. जवान त्यांना सुरक्षित ठिकाणी सांभाळून नेत होते. इतक्या दुर्दैवाने पाण्याच्या जोरदार तडाख्याने आजींच्या हातातील झेंडा सुटला आणि प्रवाहात वाहू लागला. तत्क्षणी आजींनी जवानाचा हात सोडला आणि झेंडा पकडण्यास त्या त्याच्या मागे गेल्या. पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की आजी कुठे गेल्या कोणालाच कळले नाही. सापडले ते 3 दिवसांनी त्यांचे प्रेत, हातात झेंडा गच्च पकडलेला. पाहणाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. तर गल्लीतली माणसं स्वतःवर इतके मोठे संकट कोसळले असून त्या दिवशी गल्ली रडली ती आजींसाठी. आजींच्या गोष्टी ऐकून त्याचा मागोवा घेतला डॉक्टर प्राजक्ता कोळपकर यांनी. त्यांच्या माहितीनुसार आजींच्या घरचे सारे सामान वाहून गेले, उरले कुजले सडले, फक्त एक संदूक सापडली. ती उघडली असता त्यात खूप पत्रे होती, सारी जशीच्या तशी, पाण्याच्या थेंबाचाही स्पर्श न झालेली. संदूक पाण्यातच असूनही आतून पूर्णपणे कोरडी. सारी पत्रे भारतभूमीला उद्देशून लिहिली होती आणि मजकूर एकच, भारतभूमी तुझ्याकडे सोपवलेल्या या जवानाची काळजी घे.
ही हकीकत वाचताना माझेही डोळे भरून आले. इतकं प्रेम, इतका विश्वास आणि त्याचवेळी मला आठवली ती तुकारामांची तरंगलेली गाथा आणि पानशेतच्या भयावह पुरामधून गदिमांचे वाचलेले टेबलावर असल्याने आणि टेबल तरंगल्याने कोरडे ठणठणीत राहिलेले हस्तलिखित, ज्याच्यावर वरदक्षिणा हा चित्रपट साकारला. त्यातील घनघन माला एकवार पंखावरून सारी गाणी अजरामर झालीच, पण त्यानंतर गदिमा मोठ्या अभिमानाने आणि गमतीने म्हणायचे, ज्ञानियांचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तातही थोडा ईश्वराचा अंश आहे. झेंडा आजी, तुमच्या पत्रांची गोष्ट वाचून हेच खरे की तुम्हीही याच वंशातील आहात आणि ईश्वरी अंश तुमच्याही रक्तातच होता. झेंडा तुमच्या घरातच आहे अजून. कधी काळी तिथे तुमचे स्मारकही होईल. हसलात. माहीत आहे तुम्हाला पती आणि झेंडा याशिवाय काहीही प्रिय नाही, अपेक्षा नाही. कदाचित तुमची भेट झालीही असेल तुमच्या आयुष्यभराच्या पुण्याईवर, परंतु इतकी तीव्र निष्ठा आणि पराकोटीची देशभक्ती जगाकडे यावी असे वाटते म्हणून मी तुमची गोष्ट सांगितली. झेंडाजी, माझे वडील बापूसुद्धा म्हणायचे, आपले खरे सण दोनच, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. आणि या दोन्ही दिवशी ते स्वतः चक्का घरी आणून श्रीखंड बनवीत, स्वतः चक्का घरी करून श्रीखंड बनवीत आणि साऱ्या नातेवाईक मंडळींना वाटत असत. आम्ही त्यांची परंपरा सुरू झाली, या दोन्ही दिवशी आम्ही श्रीखंड बनवतो. एवढे खरे की यापुढे या दोन्ही दिवशी आईबापूंबरोबर तुमचे स्मरण आम्हाला होईल हे नक्की. झेंडा आजी, 8-10 दिवसांनी पूर ओसरल्यावर लगेचच आलेल्या 15 ऑगस्ट रोजी रोषणाई करायला घरं नाहीत, शिजवायला धान्य नाही, सारीकडे चिखल, पुराचे पाणी तर आता डोळ्यात आलेलं. अशा परिस्थितीत तुमच्या शेजारच्या सलमानने साऱ्या गल्लीत जिलबी वाटली तुमच्या आठवणीत. फुलले ना आता चेहऱ्यावर स्मितहास्य. झेंडा आजी, पराकोटीचा अभिमान वाटतो तुमचा. तुम्हाला एक सलाम.